नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण याच्या अगोदर टू बीचे पाच पार्ट बघितले. आज आपण सहावा पार्ट बघतोय, तो म्हणजे डब्ल्यू एच नेगेटिव्ह क्वेश्चन. सूत्रापलीकडं विचार करायचा नाही. डब्ल्यू एच नेगेटिव्ह क्वेश्चन करत असताना पहिल्यांदा डब्ल्यू एच लिहायचं, नंतर हेल्पिंग वर्ब लिहायचं, नंतर सब्जेक्ट आणि नंतर नॉट आणि सरते शेवटी उरलेला घटक. कळालं? आपण आज फक्त दोन शब्द पाहणारे, एक हू, हू म्हणजे कोण, आणि दुसरा शब्द पाहणारे व्हाय, व्हाय म्हणजे का. नेगेटिव्हमध्ये शक्यतो ह्या दोन शब्दांमध्ये बोलतो आपण आणि बाकीच्या ज्या जे शब्द आहेत तेही आपण हळूहळू समोरच्या प्रकरणात बघणार आहे. आज फक्त आपण एवढे दोन शब्दच पाहणार आहे. कळालं? तर बघा, पहिलं वाक्य, कोण डॉक्टर नाही आहे. कोण, पहिल्यांदा लिहा डब्ल्यू एचचा शब्द हू, हूच्या नंतर हेल्पिंग वर्ब आहे, नाही आहेचं वाक्य, मग इज, इजच्या नंतर नॉट, राहिलं काय? डॉक्टर, ते पुढं लिहून टाका, who is not a doctor. हे वाक्य जर कळालं असेल तर लगेच पाच वाक्य बोलून टाका. Who is not a teacher, कोण शिक्षक नाही आहे. Who is not a student, कोण विद्यार्थी नाही आहे. Who is not a farmer, कोण शेतकरी नाही आहे. Who is not a lawyer, कोण वकील नाही आहे. Who is not your best friend, तुझा सर्वात चांगला मित्र कोण नाही आहे. चला दुसरं वाक्य, कोण हुशार नव्हतं, म्हणजे वॉज आणि वॉज नॉटचं वाक्य. हू वॉज not हुशार, स्मार्ट. कोण हुशार नव्हतं. कोण वेडा नव्हतं, हू वॉज not dull. कोण श्रीमंत नव्हतं, हू वॉज not rich. कोण गरीब नव्हतं, हू वॉज not poor. कोण तुझ्या सोबत नव्हतं, who was not with you. Who was not जज, who was not scientist, who was not, किती वाक्य तुम्ही इथं बोलू शकता. समोरचं वाक्य, तुझ्या वर्गात कोण हुशार नव्हतं? इथंही कोणचं वाक्य आलं? हु होतं नव्हतं, who was not, who was not काय ते पुढं लिहा, हुशार, clever, who was not clever. आणि राहिलं काय आता? तुझ्या वर्गामध्ये, in your class. Who was not clever in your class. चला समोरचं वाक्य, उद्या कोण हजर नसेल? असेल नसेलचं वाक्य, असेलला म्हणतात will be, नसेलला will not be. मग who will not be present, present, present. आणि राहिलं काय आता? उद्या, टुमारो. वाक्य काय आलं? काय वाक्य? Who will not be present tomorrow. हे वाक्य हे इथं चुकलं, पुन्हा बघूया. उद्या कोण हजर नसेल? Who will not be present tomorrow. चला समोरचं, कोण आजारी नाही आहे? कोण हु नाही आहे, is not, आजारी ill, who is not ill. इथं सिक बी म्हणू शकता. चला हुचे वाक्य कळाले. समोर व्हाय, व्हाय म्हणजे का. पहिलं वाक्य, तू का आनंदी नाही आहेस? मग पहिल्यांदा लिहा व्हाय, नंतर are you not happy. Why are you not happy? तू का दुःखी नाही आहे? Why are you not sad? तू का हुशार नाही आहे? Why are you not clever? तू का श्रीमंत नाही आहे? Why are you not rich? तू का गरीब नाही आहे? Why are you not poor? आता इथं बघा, आपण पहिल्यांदा लिहिलं डब्ल्यू एचचा शब्द इथं, नंतर लिहिलं हेल्पिंग वर्ब, नंतर लिहिला सब्जेक्ट, नंतर लिहिला नॉट आणि नंतर लिहिला उरलेला घटक, शेवटी दिला क्वेश्चन मार्क. एक वाक्य कळालं की कमीत कमी दहा बारा वाक्य बोलत जा, जोपर्यंत तुम्ही नवीन आहे तोपर्यंत. तू का आनंदी नव्हता, होता नव्हताचं वाक्य आहे, तू सोबत आहे, वर येईल why were you not, काय शब्द आनंदी, happy. Why were you not happy? तू का घरी नव्हता? Why were you not at home? Why were you not at home? तू काल का घरी नव्हता? Why were you not at home yesterday? तू शाळेत का नव्हता काल? Why were you not at the school yesterday? In the school yesterday. At आणि इनमध्ये थोडासा फरक आहे, सध्या त्याच्यात मी काही जात नाही. समोरचं तिसरं वाक्य आहे, ती उद्या का हजर असणार नाही? असेल नसेल, नसेलच तुम्ही असणार नाही म्हणू शकता. ती उद्या का हजर असणार नाही? मग why will she not be, इथपर्यंत तर अगदी क्लिअर पाहिजे. Why will she not be, इथं शी आलं, तुम्ही काहीही घेऊ शकता. Why will she not be, आता काय राहिलं? हजर असणार नाही, हजर प्रेझेंट. कधी? उद्या, टुमारो.
समजलं? ते का श्रीमंत नव्हते? समोरचं वाक्य, ते का श्रीमंत नव्हते? ते, तेला येतो दे. आता वॉज वरचं वाक्य आहे, मग ते सोबत वर घेणार. Why were they not rich? Why were they not rich? ते का श्रीमंत नव्हते? ते का गरीब नव्हते? ते का डॉक्टर नव्हते? Why were they not doctors? ते का गरीब नव्हते? Why why were they not poor? ते का इंजिनियर नव्हते? Why were they not engineers? समोरचं, तू माझ्यासोबत का नाही आहेस? मग तू माझ्यासोबत का नाही आहेस? वाय हा याचं वाक्य आहे. Why are you not? इथपर्यंत तर क्लिअरच पाहिजे, बोलताच आलं पाहिजे. Why were you not? आता माझ्यासोबत, सोबतला विथ वापरतात, with me. Why are you not with me? Why are you not, why are you not with me? तू का तिच्यासोबत नाही आहे? Why are you not with her? तू का आमच्यासोबत नाही आहे? Why are you not with us? तू का त्याच्यासोबत नाही आहे? Why are you not with him? तू का त्यांच्यासोबत नाही आहे? Why are you not with them? तर अशा पद्धतीचे हे वाक्य आहे. संपले का वाक्य? तर आज फक्त दोनच शब्द आहे, त्याच्यामुळं प्रकरण थोडंसं तुम्हाला छोटं वाटू शकतं, लेक्चर छोटंसं वाटू शकतं. तर बघा आज आपण काय शिकलो. तर आज आपण हे शिकलो बेटा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या.
ठीक आहे. त्याच्यानंतर ही दोन वाक्य तुम्हाला करायची आहे आणि लगेच कमेंटमध्ये आन्सर द्यायचं आहे. आजच्या आज जेव्हा लेक्चर संपेल त्याच वेळेला कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. या दोन वाक्यांची उत्तरे कमेंट करा. Who is not at home याचा मराठी अर्थ काय होतो आणि who was not her brother, who was not her brother, इथं इथं हे चुकीचं आहे, बॉय नाही फक्त brother. Who was not her brother, हे बॉय नाही आहे इथं. हां, तर हे दोन वाक्य आहे, who is not at home याचं काय उत्तर आहे आणि who was not her brother याचं काय उत्तर आहे, याचं लगेच कमेंटमध्ये करायचं आहे. तर आता एक छोटीशी माहिती देतो. आज आपलं प्रकरण इथं संपलं. आपण दोन लेक्चर याच्यानंतर, एक मराठीचं आणि एक इंग्रजीचं, शंभर शंभर वाक्यांची प्रॅक्टिस घेणार आहे. आता ती प्रॅक्टिस कशी असणार आहे, मी वाक्य वाचणार आणि तुम्ही माझ्या पाठीमागं वाक्याचं उत्तर लिहायचं आहे, म्हणायचं आहे. आता वाक्य आहे समजा मी शिक्षक आहे, एक वाक्य लिहितो मी इथं, मी शिक्षक आहे, मी शिक्षक आहे. आता मी हे वाक्य वाचल, मी शिक्षक आहे, तुम्ही लगेच माझ्या पाठीमागं म्हणायचं I am a teacher लगेच, आणि मग मी तुम्हाला लगेच त्याचं उत्तर सांगेल तुमच्या पाठीमागं I am a teacher. अशा पद्धतीचे शंभर मराठी आणि शंभर इंग्लिश असे दोनशे ते अडीचशे तीनशे वाक्यांची आपण तयारी करून घेणार आहे. समोरचे दोन लेक्चर, त्याच्यानंतर आपलं प्रकरण संपलं, त्याच्यानंतर आपली होईल टेस्ट. ह्या तीन लेक्चरच्या नंतर, ह्या दोन तीन लेक्चरच्या नंतर तुमचं टू बी अगदी क्लिअर झालेलं असणार आहे, पण तोपर्यंत ही लेक्चर तुमची संपली पाहिजे. चला थांबतो, धन्यवाद.